नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 9, जलशायी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडे वाच. रेवाय उत्तरे कुले वैष्णव तीर्थमुत्तमं जलशायी ते इते वै नाम विख्यात वसुधातले. मुनिश्री श्री मार्कंडे वदले, पृथ्वीवर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर जलशाही नावाचे प्रसिद्ध उत्तम वैष्णव तीर्थ आहे. तिथे जनार्दन दानवांचा वध करून निद्रित झाले. देवाधिदेव श्री विष्णूंनी तिथे चक्रात प्रक्षालन केले. श्री नर्मदा जलात धुतल्यामुळे चक्र पापरहित झाले. राजा युधिष्ठिरने विनवले, मुनिगणांनी वदित चक्रतीर्थाचा महिमा सांगा, जो श्री विष्णूंचा अनुपम प्रभावाने युक्त श्री नर्मदाचे फलरूप आहे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, वा छान. हे बुद्धिवान युधिष्ठिर, तुम्ही विरक्त आहात. हे गुप्त महिमावाले तीर्थ चक्रधारी श्री विष्णूद्वारा स्वयंरचित आहे. मी तुम्हाला याची पापनाशक कथा सांगतो, ऐका. तुम्ही तालमेघ नावाचा एक दैत्य होता. हे राजा, त्याने सर्व देवांना जिंकले. देवगण राज्यरहित झाले. तो स्वतः यज्ञभोगाने भोगू लागला व मीच श्री विष्णू आहे असे सांगत होता. कुबेराचे धन त्यांनी हिरावून घेतले. इंद्रदेवाचा ऐरावत त्याला वश झाला. तो पापी इंद्रायणीची अपेक्षा करत होता. सूर्याचे अश्वही त्याने घेतले. हे युधिष्ठिर, सूर्य, चंद्र, इंद्र, यम, स्कंद, वरुण, अग्नी, वायू, कुबेर, बृहस्पती आदी सर्व देव ब्रह्मलोकात श्री ब्रह्माजवळ पोहोचले. तिथे श्री ब्रह्मदेवाला पाहून बृहस्पती आदी देवांनी त्रिगुणांचे विभाजन करून आदी सर्व लोक ब्रह्मलोकात विभाजन करून भेदभावाने प्राप्त श्री ब्रह्मदेवाची विविध स्तोत्रांनी स्तुती केली. हे राजा, निस्तेज उत्साहरहित देवांना पाहून प्रसन्नमुख श्री ब्रह्मदेव वदले, हे देवगण, तुमचे स्वागत असो. तुमचे पूर्वीचे तेज का नष्ट झाले आहे? हिमक्लेश प्रभावित ज्योतीप्रमाणे तुमचे चेहरे झाले आहेत. वृत्रासुराला ठार केलेले इंद्रदेवाचे वज्र तेजहीन बोथट झाल्यामुळे शोभून दिसत नाही. शत्रूला भयभीत करणारे वरुणदेवाच्या हातातले पाश मंत्राने शक्ती नष्ट झालेल्या सापांप्रमाणे दुबळे झाले आहे. कुबेराचे मन पराभवाने शल्य सूचित करत आहे. अवरोधित वायू फांद्या छाटलेल्या वृक्षाप्रमाणे दिसत आहेत. तेज नष्ट झाल्यामुळे दंडाने भूमी खोदणारे सत्यवान पराक्रमी यमराजसुद्धा विझलेल्या लाकडांचे लघुत्व प्रकट करत आहेत. सूर्यदेव तेज नष्ट झाल्यामुळे शीतल झाल्यासारखे आहे. चित्रात दर्शवल्याप्रमाणे हे दृश्यरूप झाले आहेत. पुत्र, तुम्ही इथे कसे आला? तुमची काय इच्छा आहे? तुम्हा सर्वांना इथे येण्यामागे काय कारण आहे ते निसंकोचपणे सांगा. संपूर्ण सृष्टी माझ्या अधीन आहे व तिचे रक्षण तुमच्या अधीन आहे. त्यानंतर इंद्रदेवाने मंद वायूने कंपित कमळांनी पूर्ण तलावासमान शोभित सहस्र नेत्रांनी इशारा करून बृहस्पतीला पाठवले. तेव्हा ते देवगुरु बृहस्पती हात जोडून इंद्रदेवाच्या 1000 नेत्रांपेक्षा अधिक शक्तिशाली त्रिनेत्री कमळावर विराजमान श्री ब्रह्मदेवाला म्हणाले, हे पूज्य, आपल्या वंशात उत्पन्न महाबलशाली तालमेघ दैत्य धूमकेतूप्रमाणे उद्भवून देवांना त्रास देत आहे. त्या दानवामुळे सर्व देवगण दुःखित झाले आहेत. दैत्यांचा स्वामी महाबलवान तालमेघ आम्हा सर्वांना उपद्रव देत आहे. त्यामुळे आम्ही आपणास शरण आलो आहोत. श्री ब्रह्मदेव, आपण आम्हा सर्वांचे कृपया रक्षक करावे. तेव्हा प्रसन्न होऊन प्रजापती श्री ब्रह्मदेव त्याच्याशी बोलले. श्री ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, देवगण, तुमच्यापैकी कोणी त्या तालमेघासमान वीर नाही. भगवान श्री विष्णू व्यतिरिक्त अन्य कोणी त्या दानवाला पराभूत करू शकत नाही. राजा, त्यानंतर श्री ब्रह्मदेव आदी सर्व देव त्या तालमेघ शत्रूमुळे पीडित होऊन क्षीर सागराकडे निघाले. भगवान श्री विष्णूच्या दर्शनाच्या इच्छेने देव त्वरित तिथून निघाले. ते क्षीरसागर जवळ पोहोचल्यावर जलशाही विष्णूंची स्तुती करू लागले. देव म्हणाले, हे देव पूजित, आपण जगाचे आदी कारण असूनही अनादी आहात. आपण जगाचा अंत करणारे असूनही अनंत अंतर्हित आहात. आपण जगतरूपी मूर्ती असूनही विनामूर्ती आहात. आपला जय असो. क्षीरसागरात शयन करणारे आपला जय असो. सदा लक्ष्मी समीप असणारे आपला जय असो. दानव विनाशक आपला जय असो. देवकीनंदन आपला जय असो. हाती शंखगदाधारी आपला जय असो. आपण सर्वोत्कृष्ट आहात. चक्रधारी परमवीर आपला जय असो. अशा प्रकारे स्तुती ऐकून जलशाही श्री विष्णू जागे झाले व ते मेघासमान गंभीर आवाज मधुर शब्दात वदले, हे प्रजापती श्री ब्रह्मदेव, तुम्ही सारे समर्थ असताना मला का जागे केले? श्री ब्रह्मदेव वदले, दुष्टांचे मर्दन करणे कृष्ण, तालमेघाच्या भयामुळे आम्ही सर्व आपल्या भवनात उपस्थित झालो आहोत. स्वजनांना प्राप्त होणारे जनार्दन पापी दानव तालमेघ अन्य कोणाकडूनही वधयोग्य नाहीत. आपण त्या दुष्टाचा संहार करावा. आपल्याद्वारेच त्याला मृत्यू प्राप्त होईल, अन्यथा नाही. श्रीकृष्णाने आश्वासन दिले, देववृंद, तुम्ही सर्व स्वस्थानी जा. निज प्रजेकडे लक्ष द्या. मी त्या महाबली दुष्टात्मा तालमेघाचा वध करेन. देवगण, त्या दानव कुठे राहतो ते तुम्ही मला सांगा. देवगण म्हणाले, तो दानवराज 24,000 कन्यासह हिमालयातील गुहेत राहतो. हे कृष्ण, त्याच्या घोड्यांची व रथांची संख्या अगणित आहे. भगवान तिथे असंख्य गुणवाले अनेक प्रकारचे नट आहेत. त्याचे हत्ती पर्वताकार व घोडे हत्ती समान आहेत. देवांना भय देणारा तो महाबली तिथेच राहतो. अत्यंत व्याकुळ देवगणांचे वचन ऐकून श्री विष्णूने शत्रू समूहासह विनाशक गरुडाचे चिंतन केले. गदा चक्रधारी भगवान श्री विष्णू एका हातात चक्र, दुसऱ्या हातात शार्ङ्ग धनुष्य, गदा व हल घेऊन दानवाच्या वधाकरता गरुडावर आरूढ झाले. तिकडे दानव तालमेघाच्या नगरीत भयंकर उत्पात होऊ लागला. विना हल्ला त्याचा ध्वजदंड खाली पडला. कबुतर गिधाडांच्या मध्ये कोल्ह्यांनी प्रवेश केला. सर्प उंदरांचे तसेच सिंह व हत्तीचे युद्ध सुरू झाले. रक्ताने भरलेल्या नद्या विना मार्ग वाहू लागल्या. चौफेर वृक्षावर अकाली फुले उमलली. त्यानंतर जगतप्रभू भगवान श्री विष्णू हिमालयावर पोहोचले. त्यांनी अचानक तालमेघाच्या नगरीवर पाञ्चजन्य शंख वाजला. तो तीव्र शंखनाद ऐकून क्रोधांध महाबलवान दानवराज तालमेघ आदेश दिला, माझा पराक्रम न जाणता हा कोण पुरुष मृत्यूच्या अधीन होऊ इच्छितो?
धुमुद्धार, तू माझ्या आज्ञेने त्वरित आपल्या सैन्यासह जाऊन त्या वीराला बलपूर्वक बांधून माझ्याकडे घेऊन ये. धुंदुमाराने सांगितले, देव, यक्ष अथवा किन्नर यापैकी जो कोणी असेल त्याला रथ, हत्ती, घोडे आणि वीर सैन्यासह तिथे जाऊन निसंदेह घेऊन येतो. तेव्हा गरुडावर जगत्कारण महाबलशाली श्री विष्णू प्रसन्न झाले. तेथे पोहोचता धुंदुमाराने त्याच्या सैनिकांना सांगितले, पकडा पकडा. इकडे तिकडे चौफेर धावणाऱ्या त्या सर्व सैनिकांना अग्निरूप गरुडाने अगदी टोळ पतंगावर दग्ध केले. श्रीकृष्णाने बाणाने दुदुंबारावर प्रहार केला. बाण छातीत विद्ध झाल्यावर दुदुंबार रथावर मूर्छित होऊन पडला. तेव्हा व्याकुळ दानवांनी महाहाहाकार केला. त्यावेळी तालमेघ क्रोधित होऊन रथारूढ होऊन बाहेर पडला. युधिष्ठिर तिथे त्याने शंख चक्र गदाधारी श्रीकृष्णाला पाहिले. तालमेघाने अहंकाराने म्हटले, कृष्ण, ते अन्य दानव होते, त्याचा तुम्ही वध केला. हे अच्युत, ते हिरण्यकशिपूने आदी कोणी वीर पुरुष नव्हते. श्रीकृष्ण असे सांगून हे पार्थ, दानाने बाणांचा वर्षाव सुरू केला. श्रीकृष्णाने दानवांना सोडलेल्या बाणांचा सहज कापले. सुरासुरांनी अपराजित त्या सेनेने गरुडाने अगदी छिन्नभिन्न केले. दानवाने सोडलेल्या त्या बाणापेक्षा दुप्पट बाण श्रीकृष्णाने सोडले. मग दानवाने श्रीकृष्णाच्या दुप्पट बाण सोडले. त्या श्रीकृष्ण दानवाच्या बाणांच्या आठ पट बाणांनी त्याचे बाण झाकले. दैत्याने क्रोधित होऊन अग्नेय अस्त्राचा प्रहार केला. तेव्हा श्रीकृष्णाने वारुण अस्त्राचा प्रयोग केल्यामुळे अग्नेय शांत झाला. तालमेघाने वायू अस्त्राचा प्रहार केला. तेव्हा हे पांडव, नृसिंहाने नारसिंह अस्त्राचा प्रयोग केला. नारसिंह अस्त्र पाहून महाबली तालमेघाने त्वरित रथावरून खाली उतरून ढाल तलवार हाती घेऊन श्रीकृष्णाला आव्हान केले. हे कृष्ण, मी तुला महाभयंकर यम मार्गाला पाठवीन. असे म्हणून हे युधिष्ठिर, दानव श्रीकृष्णाजवळ आला. दैत्य तालमेघाने गदाधारी श्रीकृष्णाला तलवारीने मारले. त्या प्रसन्न चित्ताने त्याने तलवारीचा अग्रभाग पकडून तालमेघाच्या जांघेत तसेच छातीत मारले. त्यावेळी श्रीकृष्ण दैत्यावर आणि दैत्याने श्रीकृष्ण युद्धात अनेक वेळा प्रहार केला. हे भरत वंशोत्पन्न राजा, श्रीकृष्णाने क्रोधित होऊन तालमेघाचा संहार करण्यासाठी अमोघ चक्र त्याच्या मस्तकावर मारले, ज्यामुळे त्याचे शिर खाली पडले. तेव्हा पर्वत कापू लागले. समुद्रात क्षोभ निर्माण झाला. हे पार्थ, नद्या मार्ग सोडून वाहू लागल्या. श्री केशवावर देवतांनी पुष्पवृष्टी करून स्तुती केली. हे केशव, देवतांना अवध्य असलेल्याचा आपण वध केला आहे. तालमेघाच्या मरणानंतर सर्व देव स्वस्थ झाले. श्रीकृष्ण श्री नर्मदा तटावर गेले. अनंत नागावर लक्ष्मीसह श्रीकृष्ण श्री नर्मदाला दुग्धरूप मानून श्री नर्मदेच्या उत्तर तटावर लपले. ज्वाळाहून भयंकर चक्र इहलोकात जलशाही समीप श्री नर्मदाच्या जलात पडले. राजकुमार तालमेघाच्या वधामुळे निर्माण झाले सर्व पाप श्री नर्मदा जलाच्या संबंधाने नष्ट झाले, ते शुद्ध झाले. हे भरत वंशोत्पन्न राजा, चक्राचे संपूर्ण पाप श्री नर्मदा जलामुळे धुतले गेले.
श्री नर्मदा धुतले. हे राजा, तेव्हापासून हे तीर्थ जलशाही नावाने संबोधले जाते. अन्य काही त्यास चक्रतीर्थही संबोधितात, तर काही जण त्याला काल पाप विनाशक असे म्हणतात. भारतवर्षात श्री नर्मदाचे हे तीर्थ प्रसिद्ध आहे. राजा, आता त्या तीर्थाचा प्रवाह तुम्ही ऐका. जसे नागात अनंत व देवात जनार्दन श्री विष्णू आहेत, तसे जसे महिन्यात मार्गशीर्ष व नद्यांमध्ये श्री नर्मदा, तसेच सर्व तीर्थात ते श्रेष्ठ तीर्थात हे तीर्थ श्रेष्ठ आहे. हे पार्थ, मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीला जो मनुष्य कामक्रोधरहित होऊन भक्तीने तिथे जाऊन श्री विष्णू शुद्ध भावना ठेवून जलशाही तीर्थात जातो, एक वेळा भोजन किंवा नक्तव्रत, रात्री भोजन किंवा रात्री वा दिवसा एका भोजनाचा त्याग करतो, तसेच सत्पार्थी ब्राह्मणाला दान व भोजन आदी देतो, तो पुन्हा यमलोक पाहत नाही. हे पांडुपुत्र, हे जे लोक यमामुळे भयभीत आहेत त्यांनी गोपींनी घेरलेले योगनिद्राचा आश्रय घेतलेला विश्वरूपधारी संसार भयाचे विनाशक जगन्नाथ शेषपर्यंकाशाही श्रीपती परमप्रिय जलशाही भगवानाचे दर्शन करावे. परमभक्तिभावाने मध, तूप, दूध व जलमिश्रित साखरेने जगत्कारण जनार्दनाला स्नान घालावे. जे द्वेषरहित होऊन स्नान घालत असलेल्या श्री विष्णूचे दर्शन घेतात ते सुरासुरांनी नमस्कृत उत्तम लोकात जातात. तुपाचा दिवा लावावा अथवा तुपा अभावी तेलाचा दिवा लावा. हे श्रेष्ठ राजा, ईर्षारहित भावाने जो देवासमोर रात्री जागरण करून भगवानाची कथा भक्तिपूर्वक श्रवण करतो, हे नृपोत्तम, त्याचे ब्रह्महत्या आदी पाप निःसंशय नष्ट होते. जे जगद्गुरु जलशाही भगवानांची परिक्रमा करतात ते सप्तद्वीपवाली पृथ्वी परिक्रमा केल्याचे फल प्राप्त करतात. त्यानंतर प्रकाशमय प्रातःकाळी पवित्र जलाने पितरांचे तर्पण करतात. तसेच स्वपत्नीत संतुष्ट शांत अन्य स्त्रियांचा त्यागी वेदाभ्यासही स्वकर्मपरायण शुभशीलवान नित्य अग्निहोत्र करणाऱ्या त्रिकाल संध्या करणाऱ्या ब्राह्मणांकडून स्वकल्याण इच्छिणाऱ्या मनुष्याने श्रद्धापूर्वक श्राद्ध करावे. मनुष्यलोकात ते पुरुष धन्य असतात ते व तेच पृथ्वीवर वंदनीय असतात. जे भगवानाच्या चरण कमलाचा आश्रय घेतात, देवांचा स्वामी प्रत्यक्ष जलशाही भगवानाचे दर्शन घेतात, त्या तीर्थात जो पुरुष एक पक्ष उपवास करतो, पराग व्रत 12 दिवसाचा निरंतर उपवास करतो, उत्तर चांद्रायण व्रत म्हणजे चंद्राच्या कलानुसार ग्रास ग्रहणपूर्वक शास्त्रीय विधीचे पालन, कठोर मासिक व्रत, षष्टान्न व्रत म्हणजे 6व्या दिवशी अन्नग्रहण, शिवाय 5व्या दिवशी अन्नग्रहणाच्या रूपातही व्रत करतो, तो उत्तम गती प्राप्त करतो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले. त्यानंतर तिळधेनूच्या दानाचे फल सांगतो. जसे त्याला जेव्हा जेव्हा शक्य असेल तसे त्याला तेव्हा ते तीळधेनू द्यावी. शिवाय ती देण्याने शुभफल मिळते ते मी तुम्हाला सांगतो, ऐका. पवित्र नैमिषारण्यात श्री नारदमुनी आदींच्या मुखाने हे अनेक वेळा श्रवण केले आहे आणि उत्तम कथानक प्रथम ऋषी श्री वेदव्यासाच्या मुखाने ऐकले आहे. हे वर्णन आयुवर्धक, मंगलदायक व कीर्तिवर्धक आहे. त्याचे कथन करताना विद्वान ब्राह्मण अनंत फल प्राप्त करतो, हे ध्यानात ठेवावे.
ठेवावे की गाय, घर, शय्यासन व स्त्रिया शक्यतो अनेकांना देऊ नये. वाटलेली दक्षिणा या सर्व वस्तू दान केल्यास दात्याला पुण्य मिळते. युधिष्ठिर, एक वस्तू एकेकाला द्यावी. ती एक वस्तू खूप जणांना दिल्यास ती वाटून घेण्यासाठी जर विकली तर 7 पिढ्या जळतात. काळे तीळ, पांढरे तीळ तसे गोमूत्रासमान रंगाचे तीळ असतात. या रंगीत तिळाची रंगीबेरंगी गाय व तिचे वासरू तयार करावे. यथाशक्ती सर्वांना 4 द्रोण 32 शेर तिळाची गाय तयार करणे उचित आहे. कमीत कमी 1 द्रोण म्हणजे 8 शेर तिळाचे वासरू तयार करणे योग्य आहे. यामुळे इच्छेनुसार परिणाम होतो. या बाबतीत ज्या देशात जे परिणाम निश्चित केले आहेत त्या परिमाणाने ते बनवल्यास मनुष्य अक्षय फल प्राप्त करतो. सुखपूर्वक पवित्र भूमीत त्याची परमश्रद्धेने रचना करून पुष्प, धूप आणि अक्षत आदीने भूमिपूजन करून ते कार्य करावे. तिच्या दोन्ही कानात रत्न, नेत्रात दीपक, छातीत चंदन, पायात सुवर्ण, त्यावर मध आणि तूप घालणे, मोहरीची छाटलेली रोपटी आणि गळ्यात लटकवलेली कांबळे व कांबळ्याच्या पाठीमागच्या भागात मध व तूप वेगळे देणे. तिला सोन्याचे शिंग, चांदीचे खूर व सोन्याची शेपटी युक्त करावी. रत्नांचा पृष्ठभाग म्हणजेच पाठ व कास्याची दोहनी बनवून द्यावी. त्यामुळे बाल्यावस्थेतील पाप, अज्ञानामुळे झालेले पाप, वाणी कर्मद्वारा केलेले पाप अथवा मनात चिंतन केलेले पाप, तसेच जलात थुंकणे, ओलांडणे, धर्मभ्रष्ट स्त्रीशी समागम, गुरुपत्नीशी समागम, स्वर्ण चौर्य, दारू पिऊन होणारे पाप तिळधेनू शुद्ध करते. दिवस रात्रीच्या उपवासाने विधिपूर्वक ती तिळधेनू दान करावी. यमपुरात भयंकर वैतरणी नदी प्रसिद्ध आहे. वाळू लोखंडाच्या दगडाचे स्थल आहे. ते स्थल आहे जिथे पापी लोक शिजवले जातात, जिथे अविची नावाचा नरक व 2 यामल पर्वत आहेत, जिथे लोखंडाच्या तोंडाचे कावळे व भयंकर कुत्रे, तलावाच्या पात्यासमान पाने असलेल्या वृक्षाचे असिपत्र वन आहे व यमराजाची ज्वालायुक्त भट्टी आहे. या सर्व यातना स्थलांना ओलांडल्यास सुखाने यमधर्मराजाच्या भवनात जाता येते. हे भरतवंशोत्पन्न राजा, यमधर्मराज त्यांना पाहून प्रिय सत्यवाणीने व्यवहार करतात. हे राजा, मणिरत्नाने विभूषित तो योग्य उत्तम विमानावर चढून उत्तम गती प्राप्त करा. बढाई खोटी स्तुती करणाऱ्या भाटाला तुम्ही तिळधनू अथवा अन्य उत्तम दान देऊ नका. पुरोहितालाही देऊ नका. देवमंदिराच्या पुजाऱ्याला देऊ नका. जो वेद पारंगत नाही, ब्राह्मण असून तो सर्व वस्तू विकणारा, मित्रघात करणारा, कृतघ्न, मंत्रहीन आहे, अशा ब्राह्मणाला हे दान देऊ नये. वेदांत सूक्ष्म दृष्टीने जाणारा वेदपाठी कुटुंबवत्सल ब्राह्मणाला दान द्यावे. वेदांताचे तत्वज्ञ विद्वानांचा वेद पारंगत पुत्र, गृहपालक, सर्वांग संपन्न, सदाचारी, प्रियभाषी ब्राह्मणाला दान देणे उत्तम होय. हे भरतवंशोत्पन्न राजा, माही पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा, आषाढी पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, दाक्षिण उत्तरायणाच्या सुरुवातीपासून विषुव विषुव काल जेव्हा दिवस व रात्र समान असते, व्यतिपात समयी षडशीतमुख सूर्याच्या विशेष संक्रमात अर्थात मिथुन, धनु, कन्या तीन संक्रांती समयी तसेच गजच्छाया योग म्हणजे जेव्हा चंद्रमाही व सूर्य अस्त नक्षत्रात असेल, यमराजाची तिथी दशमी असेल, त्या काळात हे दान द्यावे. हे अनघ, तिळधेनूच्या दानाचा हा विधी मी तुम्हाला सांगितला. हे उत्तम दान देऊन मनुष्य यमाकडून सत्कार प्राप्त करून मरणोत्तर निःसंशय विष्णू लोकात जातो. विधिवत तिळधेनू दान करणारा निःसंशय सूर्यमंडल भेदून परलोकात जातो. हे राजा, चक्रतीर्थाच्या या संपूर्ण फलाचे वर्णन मी तुम्हाला कथन केले, जे भक्तिपूर्वक श्रवण करून मनुष्य समस्त पापातून मुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील जलशाही तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 90 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.